माझा कुठं असेल तिथं येऊन माझ्या माघारी द्या, मी काय असेल ती तुम्हाला द्यायला तयार, मी माझा जीव देईन, पण माझा हे बैल ठेवू नका. कोणाला गावला असेल मी पाया पडते तुमच्या तिथं येऊन. माझ्या या लेकराची आण आहे.
होता आणि रोज गोट्याकडं तर येऊच वाटतं ना आम्हाला. रोज आम्हाला असं वाटतं की कोणाचा तरी फोन येईल, इथं आहे तिथं आहे, न्यायला या. कोणी कोणाकडं असेल त्यांनी आम्हाला फोन करून लवकर आमचा बैल आम्हाला द्यावा.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत देगाव या ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे, दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी देशातलं सगळ्यात मोठं श्रीनाथ केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानातून दिनांक दहा नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान दख्खन अकरा अकरा हा त्या मैदानातनं निघून गेलेला आहे. त्याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती घेण्यासाठी आपण आज देगाव या ठिकाणी आलो आहोत. काय चाललंय?
काही शोधाशोधच कॉल वगैरे येतात.
काय मग थांग पत्ता लागला का नाही?
नाही नाही नाही.
हां, ह्याचं नाव काय?
ह्याचं सरदार.
सरदार आहे. हा दुसरा असेल, अजून आदतच आहे, आदत सरदार आहे.
नाही, आजच आहे अजून. हा,
आणि पलीकडचा चेतक.
तो चेतक.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही दख्खनची बांधण्याची जागा आहे, मोकळी जागा. काय सांगाल त्या दिवशी नक्की काय काय घडलं होतं?
आम्ही म्हणजे नऊ तारखेला मैदान होतं.
हं.
नऊ तारखेला पळलो, म्हणजे दहा साडे दहा वाजता सेमीला पळलो.
हं.
सेमीला पळल्यानंतर बैलाला जरा ताव झाला, म्हणून आम्ही थांबलो की ठरवलं की सकाळी पाच झोपायचं, सकाळी पहाटे पाच वाजता लवकर उठून जायचं.
हं. बर
आणि मी दोन अडीचपर्यंत जागाच होतो, म्हणजे शेकत बस, बाकी सगळे झोपलेले, बाकी सगळे झोपले, मी जागाच होतो अडीच वाजेपर्यंत.
बर बर
म्हणलं झोपावं जरा. अडीच वाजता झोपलो तर म्हणलं लवकर उठून पहाटे जायचं.
हं.
मी ब बैल बघून झोपलेलो, म्हणजे हाय का व्यवस्थित कसं.
बर, कुठं बांधला होता त्याला?
पोल्ट्रीच्या शेजारी बांधलेला बैल.
त्या भागातली जी पोल्ट्री होती तिथं.
हो हो, तिथं बांधलेला बैल.
बर. हं.
नंतर न बैल चार वाजता उठतो.
हं.
चार वाजता बघितलं तर बैलच नव्हता जागेवरती.
बर.
मग तिथनं चार वाजून तीन मिनिटानं हुडकाय आम्ही सुरुवात केली, पण काही बैल गावला नाही आम्हाला तिथं.
हं.
म्हणजे दिवसभर हुडाकला बैल. ती सगळ्या गाड्या चेक केल्या, नाशिकच्या चाळीसगाव भागातल्या गाड्या होत्या, सगळ्या चेक केल्या, गाडीत पण कुठं काही नव्हतं दिसला.
हं. हं. बरं बरं. म्हणजे तिथनं तो मेक उपटूनच निघून गेला.
हो, मॅक उपटूनच गेला.
किती दोन्ही मेका उपटले होते एकाच का?
नाही, एकाच कासऱ्या असतो बैल कंटिन्यू. हो, हो, अख्खी मॅक उपटून गेला.
ती अख्खी मेक उपटून गेला. बरं. तर ते तुम्ही शेवटचा किती वाजता त्याला बघितलं तिथं बांधलेलं
शेवटचा अडीच वाजता मी झोपताना त्याला बघितलं होतं.
आणि नंतर कधी समजलं की इथं बैल नाही गेलाय मेकअप?
चार वाजता मी उठलो घरी जायचे म्हणून. चार वाजता बघितलं पण काही नव्हता तिथं.
म्हणजे साधारणतः अडीच ते चारच्या दरम्यान ह्या पिरियडमध्येच तो गेलेला आहे.
हो, ह्यामध्येच बैल गेला. हो.
मग कुणी तिथं भेटलं का, किती म्हटलं का बाबा इथं येतं असं?
हो, ती भेटले ना चाळीसगावचे होते.
हं.
ते म्हणले बैल आला आमच्या इथं.
हं.
तर त्यांच्या बैलांना बैलांना लावाय जरा त्रास दिला त्यांना, त्यांच्या अंगाबिंगावरती गेला म्हणून त्यांनी हाकालला बैल साईडला, म्हणजे पोल्ट्री तिकडे हाकालला.
हं. हां. बर बर
तिथनं कुठं गेला ते अजून म्हणजे पत्ताच नाही लागला.
बरं, त्यानंतर ना पोलीस कंप्लेंट वगैरे झाली का?
हो, पोलीस कंपनी तिकडे दिल्या, पण पोलीस बी काही दखल घेत नाही ते म्हणजे या गोष्टी जनावरांची.
हं. बरं बरं.
हां,
मग आता तिथं त्या ठिकाणी कोड्याच्या माळावरती किती दिवस कोण कोण थांबला आणि कशी कशी तपासणी केली तुम्ही तुमच्या वैयक्तिक पातळीवर?
आम्ही वैयक्तिक म्हणजे आम्ही पाच दिवस तिथंच होतो.
बरं.
म्हणजे सगळी पोरं होतो ना आम्ही, पंधरा पंधरा एक जण होतो, तिथंच होतो आम्ही. म्हणजे पाच दिवस सगळं ड्रोन ह्याने सगळी म्हणजे गोटा ना गोटा, घर ना घर बघितलं, ऊस ना ऊस, पण कुठं म्हणजे नजर पडला नाही.
हं. किती किलोमीटरचा परिसर साधारणतः?
पन्नास साठ किलोमीटर आम्ही चाललोय नुसतं, म्हणजे पायल म्हणजे चालत चालत.
बरं. पायी.
हो, तरी पण कुठं काय प पत्ता लागला नाही.
बरं. मला सांगितलं की तिथं कोणीतरी तुमच्यातल्या घरातलं दहा बारा दिवस म्हणजे तिथं थांब.
म्हणजे अजून बी तिथंच आहेत, अजून घरी आमचं चुलता आहेत ना, अजून बी तिथंच आहेत, म्हणजे अजून घरी पण आले नाहीत ती, म्हणजे ते हुडकायसाठीच.
कोण कोण आहेत? हां. का बरं इतके दिवस तिथं थांबले? होय का?
हो, म्हणजे कोण सांगतं इथे दिसला तिथे दिसला, मग लगेच जावं लागतं ना तिथं, म्हणून तिथं थांबलं, अजून घरी पण नाहीत आले.
बरं. बघा मित्रांनो, काय एका नंदी बरो बद्दलचं किती प्रेम असतं, किती आपुलकी असते, त्याचा शोध अजूनही सुरू आहे. दुसरं म्हणजे काल सोशल मीडियावरती एक इन्स्टाला एक व्हिडिओ पडला होता, एक बैल विहिरीत पाण्यामध्ये पडला होता आणि त्याला रेस्क्यू करायचं काम चालू होतं.
हां. हो.
त्यानंतर असंच बऱ्याच जणांनी त्याची ती कट केली व्हिडिओ आणि ते अल्टर करून सांगितलं की बाबा दख्खन अकरा अकरा सापडला, हा दख्खन अकरा अकराच आहे.
हम्म. नाही नाही, तो आपला बैल नाही दक्कन अकरा अकरा, पण ती व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतात की हा दक्कन आहे, पण तो दक्कन नाही.
हं, हं, हं. बरं, मग त्या मालकांचा फोन वगैरे आला का?
हां. हो, त्या मालकांचा फोन कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट झाले आमच्यावर की आमचा आम्हाला बैल सापडलाय, तुम्ही आपली मुलाखत द्या आणि सांगा की तो बैल आमचा नाही म्हणून.
हं, हं. बरं, बघ. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण माहिती घेतल्यानंतरच मित्रांनो व्हिडिओ टाका.
हां.
आधीच हे कुटुंब पूर्णपणे म्हणजे दख्खनचा शोध घेते आणि एक मानसिक तणावातनं हे सगळे कुटुंबीय आहेत. एका नंदी स्वतःचा ग दावणीचा नंदी हरवलेला आहे त्यांचा आणि तो शोधण्यासाठी ते आधीच ही करतायत. त्यात तुम्ही कॉल करून खोटी माहिती देऊ नका, शहानिशा करा, पडताळणी करा त्याची आणि मग रील पण टाकताना.
हां.
त्यानंतर तुम्हाला काल ती रील पडल्यानंतर पण भरपूर फोन आले.
भरपूर म्हणजे आम्हाला रात्रभर फोन येतात.
हां
काल सहा वाजल्यापासून जे फोनला सुरुवात झाली, अजून फोन येते तेच तुमचा बैल आहे तो, असं तसं.
हां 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 हां
हो, म्हणजे लय म्हणजे ताप देतात माणसं की म्हणजे नीट आधी त्यांनी चौकशी करावी बाबा की तुमचा बैल असा असा आहे असं.
हां. तर काल कालचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, तर त्या व्हिडिओतला तो त्यांचा नंदी नाही आहे दख्खन अकरा अकरा, तो तिकडच्या त्या बैल मालकांचा आहे.
हां.
हे ह्या दख्खन अकरा अकराच्या आपल्याला शोध घ्यायचा आहे. त्याच्या संदर्भात तुम्हाला कुठनं माहिती मिळते का आणि ती माहिती खात्रीशीर आहे का ही पडताळा आणि त्यानंतरच ह्या मालकांना कॉल करा, कारण की नंबर दिल्यानंतर तुम्ही विनाकारण फोन करणं.
हां, विनाकारण फोन.
आणि मी आत्ता तुम्हाला माहिती बाईट चालू आहे, आत्ता सहा ते सात वेळा रिंग वाजली. म्हणजे कसं होतंय, मानसिक स्ट्रेस असतो आणि त्यामध्ये हे करणं चुकीचं आहे. कुटुंब मानसिकरित्या म्हणजे पूर्णपणे त्या ह्याच्यात एक दावणीचं म्हणजे घरचा सदस्यच गेला आहे.
हो.
आणि जरी कुणाला दख्खन अकरा अकरा सापडला असेल, निदर्शनास आला असेल किंवा कुणाला माहिती असेल की तो हा ह्या ह्या ठिकाणी आहे किंवा ह्या ह्या ठिकाणी त्याला ठेवण्यात आले, अशी कुणाला जरी माहिती असेल आणि ती खात्रीशीर असेल तर नक्कीच मा मालकांना फोन करा.
नक्कीच कॉल करा. हो.
त्यासाठी मालकांचे नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. त्यानंतर तुम्ही त्याची माहिती देणाऱ्याला बक्षीस पण जाहीर केले, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, बक्षीस पण आपण जाहीर केले पंच्याहत्तर हजार रुपये.
हां.
बाबा कोण सांगेल किंवा त्यांचं नाव बिव काय आपण घेणार नाही काय, पण फक्त आपलं सांगावं खऱ्यानं की बाबा इथं इथं बैल आहे तुमचा.
हं. हं, हं. आणि खात्रीशीर खात्रीशीर माहिती असावी, ते निश्चित त्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल.
हां. हो हो.
मित्रांनो, हे जे घडलेलं आहे अतिशय चुकीचं आहे. नंदी आपला गेलेला आहे, त्या तिथनं कुठंतरी जर कोणाला सापडला असेल, कोण घेऊन गेला असेल तर देऊन टाका. कसं होते विषय, तुम्ही मंदिर आहे, मग ते मैदान म्हणजे आमच्यासाठी मंदिर होतं आणि त्या मंदिरातला नंदी चोरल्यासारखं होतं आहे, तसं झालेलं आहे.
हां, तसं झालं.
तर असं कोणी करू नका. आपण माणुसकीच्या नात्याने पुढे या किंवा माहिती द्या, इथं इथं ह्या ह्या ठिकाणी आहे नंदी, निश्चित आम्ही त्याची पडताळणी करून तिथं सापडला तुमचं खरंच आम्ही खूप खूप आभारी राहू त्या गोष्टीचं. काय होतं आहे, चुकीची माहिती सोशल मीडिया आता सध्या खूप ॲक्टिव्ह असतो प्रत्येक गोष्टीला आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातली कुठली जर घटना असेल तर ती लगेच व्हायरल होते. तर माहिती पडताळणी करा त्या गोष्टींची आणि त्यानंतर आपल्या रील्स टाका, त्यानंतर हे कर, त्याच्यावरती कमेंट करा. अजून अजूनही कुटुंबातले सदस्य तिथे आहेत, मग त्यांची राहायची वगैरे व्यवस्था कशी आहे?
हो. तिथं राहायची सोय त्यांनी केली, म्हणजे एक आपला मित्र आहे इथं, त्यांच्या घरी राहायची सोय केली त्यांनी.
हां, बरं. आणि त्याच परिसरात, कोड्याच्या माळच्या परिसरात.
हो. हो, कोड्याच्या, हो, त्या परिसरात.
बरं, कोणाकोणाचे फोन आले का नाही ह्या संदर्भात?
फोन फोन लय येतात, म्हणजे असं लांब लांबनं फोन येतात की गावला का बैल, नुसती चौकशी करतात बाबा, पण काय असं सांगत नाही बाबा इथं दिसला तिथं दिसला, नुसती चौकशीसाठी भरपूर फोन येतात.
हं. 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 मित्रांनो, जे नंबर प्रसिद्ध केलेले आहेत ते चौकशीसाठी नाहीत, तर योग्य आणि खात्रीशीर माहिती देण्यासाठी आम्ही आमच्या बाकीच्या इतर सहकाऱ्यांनी किंवा इतर सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बैल बैलगाडी मालकांनी ते नंबर प्रसिद्ध केलेले आहेत. तर दख्खन बैलाचा शोध आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे आणि त्याला सुखरूपरित्या आपल्याला पुन्हा ह्या दावणीला आणायचं हे महत्त्वाचं आहे. आणि हे महादेवाचे नंदी आहेत मित्रांनो. जरी एक म्हण आहे, कोंबडं कितीही दडवून ठेवलं तरी ती आरवायचं राहत नाही. त्यामुळं ह्या म्हणीच्या मागचा अर्थ समजून तुम्ही घ्या आणि जर तुम्हाला दख्खनच्या विषयी माहिती असेल तर नक्की निश्चित आपल्या आम्हाला कळवा. ती कळवल्यानंतर आम्ही निश्चित त्या ठिकाणी येऊ किंवा जर कोणाला त्या संदर्भातली खरंच खात्रीशीर माहिती असेल तर ती आम्हाला नक्की. सगळी दख्खनची बक्षीस आहेत का मित्रांनो?
हो, दख्खनची.
ज्या मैदानामध्ये तो हरवला त्या मैदानातलंच हे गटपासचं चिन्ह आहे.
हो.
ही सगळी बक्षीस आहेत, सगळे सन्मान आहे, गदा आहे. ही त्याच मैदानातली टू व्हीलर आहे.
मात्र तो नंदी आत्ता दावणील नाही. म्हणजे खरंच मन अं, हेलावणारं ही सगळं आत्ताचा जो सगळं आहे सुरू आहे ते मन हेलावणार आहे आणि खूप दुःख होणार आहे. एका बैलगाडी मालकाचा स्वतःच्या बैलावरती किती जीव असतो हे बैलगाडी मालकच जाणतो. आता या ठिकाणी ताई दिसत आहेत, ह्या आई आहेत का हे?
हम्म आहेत.
आई आणि इकडच्या अलीकडच्या ताई कोण आहेत?
ते आत्या आहेत.
आत्या आहेत. ताई, नाव काय तुमचं?
मीना सावंत.
हातात.
साळुंके.
हं.
काय सांगाल दख्खनच्या विषयी?
दख्खनवर आमचा लय जीव होता. आमच्या डोळ्यातनं पाणी अजून हटलेलं नाही. रोज आम्हाला त्याचं ध्यान. आज दहा बारा दिवस झालं घरात आमच्या व्यवस्थित नाही कोणच. लहान बाळासारखं आम्ही त्याला सांभाळलं होतं आणि रोज गोट्याकडं तर येऊच वाटेना आम्हाला. रोज आम्हाला असं वाटतंय की कोणाचा तरी फोन येईल, इथं आहे तिथं आहे, न्यायला या. रोज आम्हाला असे वाट आम्ही बघतोय की कोणाचा तरी फोन येईल. दीर आमच्या तिकडंच आहेत अजून, त्या दिवशी गेलेले ते काय आलेच नाही ते. म्हणजे जनावरांच्यावर लय जीव आहे आमचा. कुठलं कुठलंच जनावर असं नाही की त्याला जीव नाही लावला आम्ही, पण दख्खनवर जास्त जीव होता आमचा. कुण विनंती करून कोणी कुणाकडं असेल त्यांनी आम्हाला फोन करून लवकर आमचा बैल आम्हाला द्यावा, हीच विनंती आमची. मुलगा माझा खूप कष्ट करतो आणि आम्ही अशी साधारण माणसं आहे, सर्वसामान्य रोज कष्ट करून खाणारी माणसं आहे. कुणाकडं असेल तर त्यांनी आमचा दख्खन आम्हाला लगेच फोन करून म्हणावं की इथं आहे न्यायला या म्हणून.
ताई, अं, बक्षीससुद्धा जाहीर केलं आहे तरीसुद्धा पुढे येत नाही कोण.
नाही, पण त्यांनी फोन करायला पाहिजे की बाबा हाय आमच्या इथं, येऊन घेऊन जावा. आम्हाला क लय आशा लागली की बाबा तो घरी कधी येईल असं झालं आम्हाला.
मित्रांनो,
माझा दक्कन ही माझ्या पोरागत आहे. माझ्या ह्या पोरानं नवस बोलून कुबेरेश्वर महादेवाला बैल मागितला आहे आणि त्याच्या मागे ही बैलाची रांग लागली. माझा कुठं असेल तिथं येऊन माझ्या माघारी द्या, मी काय असेल ती तुम्हाला द्यायला तयार, मी माझा जीव देईन, पण माझा हे बैल ठेवू नका. कोणाला गावला असेल मी पाया पडते तुमच्या तिथं येऊन. माझ्या ह्या लेकराची आण आहे की माझ्या ह्या लेकरा शपथ हे बैल माझा मला माघारी द्या, मला काय नको तुमचं. आज पंधरा दिवस झाला आम्ही येड्यागत हुडकतोय, कुणी सांगेल तिथं जातोय, सांगेल तिथं रात रात आम्हाला झोपा नाही. त्या लोकांची लेकरं सुद्धा वपाटी. माझ्या लेकरांना नवस बोललेला की कुबेरेश्वर महादेवाला की मला नंदी मिळू दे. माझ्या लेकराला परमेश्वर पावला, तीन नंदी मिळालं मला, त्यातला माझा एक नंदी हरवला. मी पाया पडते, पदर पसरते, माझ्याकडून काय चुकलं असलं माझ्या लेकराच्याकडून मी माफी मागते, पण माझा बैल तेवढा मला माघारी द्या.
मी आणखीन काय जीव तोडून सांगू, माझा जीव घ्या पण माझा बैल माझ्या लेकरांना माघारी द्या. माझी लेकरं जेवण ती हिंडते ती येड्यागत. मी तुमच्या पाया पडते, कुठं असेल तिथं, कुणी असेल तिथं सांगा. लेकराची शपथ घेऊन सांगते, माझा ही कष्टाचा आहे, कुणाला जया जाणार नाही, ठेवू नका कुणी. आणखीन काय सांगू, दिसला तर मी तुमच्या पुढे दहा वेळा तुमच्या पाया पडीन. तुम्हाला चोर म्हणणार नाही, चोरून ठेवलाय म्हणणार नाही. फक्त तो गेला या, कसा गेला ते परमेश्वराला माहिती आहे. तुम्ही फक्त खरं बोला की बाबा ह्यो आम्हाला घावला या आणि ह्यो तुमचा तुम्ही न्या, आम्ही योग्य काय पाहिजे ते तुम्हाला बक्षीस द्यायला येईल. पण माझा आज एक पोर नेल्यागत झालंय तुम्ही. माझा बैल नाही, माझं पोर नेलंय तुम्ही. माझं पोर मला माघारी करा, तेवढं मी तुमच्या पाया पडते. कुबेरेश्वर महादेवाला नवस केलेला आहे आणि त्या नवसाचा बैल आहे आणि त्या नवसावर बैलाच्या नावावर, त्या देवाच्या नावावर गाडी पडती. कुणाला जाया जाणार नाही हे बैल ठेवला तर, एवढंच ध्यानात ठेवा. हो, तो नवसाचा बैल आहे, कुणी ठेवल त्याला कधी जाया जाणार नाही, एवढीच माझी नम्र विनंती. मी पाहिजे एवढं बक्षीस तुम्हाला देते.
एका माऊलीची आहार तहाक आहे. नेहमी आपण सोशल मीडियावरती इतर ठिकाणी ऐकताना विचार ऐकत असतो की वाईट कोणाचं करू नका, जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करा आणि जेवढे चांगले आशीर्वाद घेता येईल तेवढं चांगले आशीर्वाद घ्या. या मुलाखतीच्या माध्यमातून माझं एकच सांगणं आहे की जिथं कुठं दख्खन अकरा अकरा असेल तो निश्चितच सुखरूप असेल आणि लवकरच तो ह्या दावणीला दिसेल. ज्यांना कोणाला दख्खन अकरा अकराविषयी माहिती आहे त्यांनी निश्चित खात्रीशीर माहिती आहे त्यांनी निश्चित आदेश भाऊला संपर्क करा आणि तुमचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. ती माहिती खात्रीशीर लायक असेल आणि दख्खन मिळाला की तुम्हाला बक्षीसही दिलं जाईल. तर कृपा करून दख्खनविषयी माहिती असेल किंवा दख्खन इथं असेल आणि जर कोणाकडं नजर चुकीने तो आलेला असेल तर कृपया मालकांशी संपर्क साधून दख्खनला या ठिकाणी सुखरूप आणून पोहोचवा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.